आणि मला खरोखर आनंद वाटतोय की सातारा जिल्ह्याचा हा सुपुत्र, सामान्य कुटुंबातून पुढं आलेला हा माणूस, तो रिक्षा चालवत होता, त्यामुळं त्यांना गरिबीची आणि गरिबांची जाणीव आहे. आणि विशेषतः मातंग समाजावर एकनाथ शिंदे साहेबांचं बोलाचं नाही, कामाचं लक्ष आहे. आणि म्हणून त्यांनी जो सकल मातंग समाजाच्या वतीनं मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा होता, त्या मोर्चाच्या वेळेला मातंग समाजाच्या समस्या जाणून घेण्यासाठी शंभूराजांना पाठवलं होतं. शंभू आणि मुंबईच्या चिराग नगरमध्ये अण्णाभाऊंचं आंतरराष्ट्रीय स्मारक 305 कोटी रुपये या सरकारनं मंजूर केलं आहे.
शिंदेसाहेब आल्यापासून आमची पहिली आमची मागणी पूर्ण झाली, ती म्हणजे बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापना झालेली आहे आणि या आर्टीमुळं मातंग समाजातील अनेक विद्यार्थ्यांना चांगली संधी मिळेल आणि पुढं जाण्याची एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे असं मला म्हणावंसं वाटतं.
लोकसभेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ सुरू आहे आणि खरं तर महायुतीमध्ये अनेक पक्ष येत आहेत आणि यातीलच एक महत्त्वाचं घटक पक्ष असलेला म्हणजे दलित महासंघ आणि याचबरोबर बहुजन समता पार्टीचा आज महायुतीला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत आहेत दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर. सकटे सर, आज पाठिंबा तुम्ही दिलेला आहे, काय सांगाल, आजची भूमिका तुमची याची काय?
1999पासून मी प्रत्यक्ष राजकारणामध्ये आहे. मला आनंद वाटतो या गोष्टीचा की माझ्या राजकारणाची सुरुवात त्यावेळेला देशाचे सर्वोच्च नेते असलेले शरद पवारांच्यापासून झाली होती. नुकताच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती. दलित महासंघानं पहिल्यांदा राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला, शरद पवारांना सहकार्य केलं आणि आम्हाला अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपदसुद्धा दिलेलं होतं. पण नंतरच्या काळामध्ये राजकारणामध्ये इतक्या उलथापालथी होत गेल्या की शरद पवारांच्या दलितांच्या संदर्भातली एक एक भूमिका ही दलित विरोधी आहे किंवा दलितांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणारी आहे, दलित कार्यकर्त्यांचा अवमान करणारे आहे, अशा पद्धतीची साधारण अनुभव यायला लागले. आणि त्याचा परिणाम असा झाला की हळूहळू हळूहळू आम्ही राष्ट्रवादीपासून बाजूला होत गेलो. 2014मध्ये पुन्हा देशाच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आणि नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाले. गेल्या 10 वर्षामधलं त्यांचं काम आहे ते काम कुणाला बेहद पसंत पडणारं काम आहे तर कुणाला अजिबात न आवडणारं काम आहे. परंतु या सगळ्यापेक्षाही हा देश हजारो वर्षांचा आहे आणि आमचा समाजही शेकडो हजारो वर्षापासून राहतोय. आमच्या समाजाचे प्रश्न कोण सोडवतंय ह्याला आम्ही प्राधान्य दिलं.
पाठिंबा दिलेला आहे आज, काय नक्की भूमिका आपल्या पक्षाची?
महायुतीला पाठिंबा देण्यामागचं आमचं कारण असं आहे की गेली अनेक वर्ष दलित महासंघाच्या माध्यमातून आम्ही आमचे काही प्रश्न घेऊन लढत आहोत मातंग समाजाच्या विकासासाठी. यामध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या अशा आहेत की यामध्ये अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे, बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापना झाली पाहिजे आणि मातंग समाजाला अबकड आरक्षण मिळालं पाहिजे, अशा काही आम्ही आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तर या एवढ्या वर्ष झालं या आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत होतं, परंतु महायुतीच्या या कार्यकाळामध्ये शिंदेसाहेब आल्यापासून आमची पहिली आमची मागणी पूर्ण झाली, ती म्हणजे बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापना झालेली आहे आणि या आर्टीमुळं मातंग समाजातील अनेक विद्यार्थ्यांना चांगली संधी मिळेल आणि पुढं जाण्याची एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे असं मला म्हणावंसं वाटतं. दुसरी गोष्ट, आरक्षणाची पण त्यांनी अभ्यास समितीची नियुक्ती केलेली आहे, त्याचाही अभ्यास दौरे एक दोन झालेले आहेत आणि त्याचंही काम चालू आहे. लहुजींच्या स्मारकाचाही प्रश्न मार्गी लागलेला आहे, त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळं आमच्या मागण्या थोड्याफार का होईना आता पूर्ण झालेत आणि राहिलेल्या मागण्या पूर्ण होतील अशा अपेक्षेनं आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आत्ता जी तुमची मिटिंग झाली, बैठक, आत्ता जी पत्रपरिषदेमध्ये तुम्ही जे सांगितलं एकनाथ शिंदेने तुमचे प्रश्न सोडवले, कोणते प्रश्न सोडवले?
अगदी बरोबर आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये अनेक वेळेला उद्धव बाळासाहेबांना भेटण्याचा आम्ही प्रयत्न केला, आमच्या समाजाचे प्रश्न सांगण्याचा प्रयत्न केला, पण एकूणच कोरोनाचा तो काळ होता, उद्धव ठाकरे फारसे मंत्रालयात किंवा लोकांसमोर येत नव्हते. त्यामुळे ज्या पद्धतीनं प्रश्नाची सोडवणूक व्हायला पाहिजे होती तशा पद्धतीची सोडवणूक उद्धव ठाकरेंच्या कारकिर्दीमध्ये होऊ शकली नाही. परंतु पुन्हा उलथापालथ झाली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मला खरोखर आनंद वाटतोय की सातारा जिल्ह्याचा हा सुपुत्र, सामान्य कुटुंबातून पुढं आलेला हा माणूस, तो रिक्षा चालवत होता, त्यामुळं त्यांना गरिबीची आणि गरिबांची जाणीव आहे आणि विशेषतः मातंग समाजावर एकनाथ शिंदे साहेबांचं बोलाचं नाही, कामाचं लक्ष आहे. आणि म्हणून त्यांनी जो सकल मातंग समाजाच्या वतीनं मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा होता, त्या मोर्चाच्या वेळेला मातंग समाजाच्या समस्या जाणून घेण्यासाठी शंभूराजेंना पाठवलं होतं. शंभूराजे त्या मोर्चाला आले, निवेदन स्वीकारलं आणि मुख्यमंत्र्याबरोबर त्यांनी बैठक घडवून आणली. मुख्यमंत्र्याबरोबर मातंग समाजाच्या प्रश्नावर 2 बैठका झाल्या आणि मातंग समाजाच्या प्रश्नाच्या अनुषंगानं चर्चा करण्याचे संपूर्ण अधिकार शंभूराजेंना दिले आणि त्यातूनच आरटीचा ऐतिहासिक निर्णय झाला. बाबासाहेब आंबेडकर रिसर्च इन्स्टिट्यूट आणि ट्रेनिंग इन्स्टिट्यूट जे आहे त्या बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना करावी ही 35 वर्षाची मागणी आहे. शंभूराजांच्या मध्यस्थीनं आणि एकनाथ साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील, अजितदादा, ह्या सगळ्यांच्याच प्रयत्नातनं मातंग समाजाला स्वतंत्र आरटी झाली. लहुजी वस्तादांचं स्मारक झालं पुण्यामध्ये, की जे खूप वर्षापासूनची मागणी आहे. आणि मुंबईच्या चिरागनगरमध्ये अण्णाभाऊंचं आंतरराष्ट्रीय स्मारक 305 कोटी रुपये या सरकारनं मंजूर केलं आहे.
मला वाटतं हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
सर, दलित महासंघाची प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रभर तुमच्या शाखा आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, कशा पद्धतीनं महायुतीला याचा फायदा होऊ शकतो?
जवळजवळ महाराष्ट्रातल्या 15 जिल्ह्यामध्ये दलित महासंघाचं सक्रिय युनिट आहे आणि यामध्ये जवळजवळ 17 ते 18 लोकसभेचे उमेदवार आहेत आणि यामध्ये आमची संख्या फार मोठी आहे असं नाही, <clears throat> पण जी तुल्यबळ लढत महाआघाडी आणि महायुतीमध्ये जी सुरू आहे <clears throat> त्यामध्ये पारडं झुकवायची क्षमता दलित महासंघामध्ये आणि आमच्या समाजामध्ये आहे. त्यामुळं विजय कोणाच्या बाजूला कलणार, झुकणार तो निर्णय दलित महासंघ घेणार.
सर, असं बोललं जातं आहे महायुतीमध्ये अनेक पक्ष आले, त्यात आता तुमच्या पक्षाची एक वाढ झालेली आहे. विधानसभेच्या दृष्टीनं तुमचं काय बोलणं झालेलं आहे का वरिष्ठांशी?
<laughs> आत्ता मी त्याच्यावरती बोलणार नाही, आता लोकसभा हेच टार्गेट आहे. परंतु मला खात्री आहे की ज्या विश्वासानं महायुती सरकारनं आम्हाला सोबत घेतलेलं आहे त्याच्यातून काही चांगल्या गोष्टी विधानसभेपर्यंत पण घडतील आणि विधानसभेमध्येही घडतील.
तर हे होते प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, दलित महासंघ आहे. याचबरोबर बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते हे आता महायुतीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहणार असल्याचं मत सकटे सरांनी व्यक्त केलेलं आहे आणि यामुळं महायुतीला नक्कीच ताकद मिळेल यात शंका नाही. तर विकास भोसले, महाराष्ट्र लाईव्ह, सातारा.